या बाई घर वाटतं बाय.
आले, चला.
हम्म. चल दिसतं बरं कोणतरी आहे बाहेर.
कोण आहे पाहुणे पण? आहे ना, पण चौकशी वगैरे केली ना तू व्यवस्थित पो पोरगीच्या बाबतीत वगैरे, पोरगीच्या बापाचे वगैरे?
अरे येस ना ते बाबूराव ते. आता काय तेवढी काय चौकशी ते आता सा- सांगितलं बा, ते गणपतरावचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं.
हां.
राम राम. हो बाबूराव आहे ना?
हं.
राम राम म्हणलं.
हा, राम राम राम.
राम राम.
राम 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 राम.
ऐकायला येत नाही,
आले काय?
हा ते नाही तुम्हाला फोन केला होता ना, गणपतरावने आम्हाला सांगितलं.
हा हा, बसा बसा, या इकडे बसा.
इकडंच बसून मग असं व्यवस्थित नाही का?
हा या. काय झालं?
ऐकायला ऐकायला येत नाही वाटतं त्यांना बी.
हम्म.
नाही नाही, सगळं येत आहे, पण
हा
हां हां हां.
झोपलो होतो.
अच्छा.
हा का, बरं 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 बरं.
हा. असं.
मग
मग काय होतं बोला.
म्हणलं चला बा येऊ पाहू ना आता, त्यांनी सांगितलं नाही.
ये भाऊ ये माझे आले मोठे.
हा का?
हम्म.
मी माझी लहानी बहीण आहे.
हा हा.
हम्म.
हा
ए मनीषा, ए दीदी, ये पाहुणे आले, ये.
आले का?
हा ये बस.
पाणी आणते ना.
नाही नाही, काही नाही, ये.
नाही काही नाही काही नाही, जा पाणी बिणी घ्या.
ते सगळं घेऊन आले, ये.
हा पाणी बिणी घेतलं आता, एवढं चहा ना नाश्ता वगैरे झाला ना.
आणू द्यायचं ना हो पाणी वगैरे.
काही नाही काही नाही, बस बस.
नाही नाही, काही नाही, बस हो.
प्यायचंय का तुम्हाला?
नाही, जाऊ दे, बस आता.
नाही काय पेच.
बस.
ते आधीच पासूनच वळण नसल. अं, जाऊ द्या. काय मग शिक्षण वगैरे किती आहे मुलीचं?
शिक्षणाचे काय विचारता तुम्ही आता?
लग्न वगैरे किती झालेत? म्हणजे लग्न झालेलं?
लग्न एकच झाले बाई, दोन चार नाही करते आमच्याकडे नवरी.
अच्छा.
हा.
तुला पोरगी पसंत आहे का?
हं?
पोरगी
तेच पाहू राहिलं बा.
पदर घे ग, पदर घे तावडे.
चालेल चालेल.
पसंत आहे का तुला?
हम्म.
तुला बोलायचं असेल बोलून घे ना, एवढं वाकूस तर पायाण्यापेक्षा.
नाही मग आता थोडंसं पाहिलं ना म्हणजे कळत बा पोरगी कशी आहे काय.
मग तुला असं बोलायचं असेल तर बोलू बोलू शकतो का माझा भाऊ?
हां नाही काय नाही, आता तू तुला काय विचारायचं विचार.
हा बोलू शकतो, बोलू.
आता तू एवढं वाकून वाकून पाहतोय.
बरं का पाहुणे, मा बहिणीच्याच मनावर आहे सगळं.
हा हा का?
हा ती सांगेल ती पूर्व दिशा. ती जर म्हणली नाही ही पूर्व आहे तर ही पूर्व आहे, ती जर म्हणली ही पूर्व आहे तर हीच पूर्व आहे, असं.
बरोबर. बहिणीचंच ऐकून करायचं तुम्हाला.
हा हा हा.
हम्म.
नाही आमचं नाही तसं काही, तिनं सगळं माव ठेवेल भाव.
नाही का? हा का? नाही आता ते कसं आहे.
जे आमचा भाऊ कर तिला विचार करायचं.
हा का?
काय ग मनीषा?
भावाच्या पुढे मी जात नाही कधी.
हा.
नाही ना?
तुला ते विचार ना, ते नाव बी काय विचार असं विचार ना सगळं.
नाव काय बाई?
मनीषा.
अच्छा. वडिलांचं, मामांचं, मावशींचं, काकींचं, काकांचं, चुलत्यांचं?
आता एवढ्या गोतावळ्याचं काय करायचं
एवढ्या लोक
नको का?
आपल्याला?
एवढ्या लोकांसोबत लग्न करायचंय काय?
नाही नाही नाही, विचारू.
आप मला फक्त तिच्यासोबतच लग्न करायचंय.
हा अरे बाबा, विचारावं लागतं फॅमिलीचं.
अहो अहो काडी
लग्न एका संघ करायचं ना अख्ख्या फॅमिलीचं विचारू काय करायचं?
तिला ते हम्म?
ऐका, काडीमोडचा विषय असा राहते, फक्त नाव विचारायचं राहते, बस संपलं बाई.
बरं जाऊ दे जाऊ दे.
मग
हम्म.
पहिल्या घरी काय घडलं तो घरी, पहिल्या घरी संपला विषय.
पहिल्या घरी काय घडलं, दुसऱ्या घरी काय घडलं बाई?
दुसऱ्या घरी नाही घडलं, पहिल्याच घरी.
किती घरं केले असे तिनं?
अहो पहिल्याच घरी.
हा
पहिल्याच घरी आहे का? बरं बरं.
काय आता?
नवरदेवाची बहीण तर जास्त शिल्लक दिसते.
हा ना, लय चरचर करते तुमची बहीण हो.
लय चर्चा.
नाही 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 ती विचारते आता, मी जास्त विचारत नाही मग त्याच्यामुळे ते.
आपण एक अं, दुसऱ्या घरी पहिले झालं ठीक आहे, दुसरे पण म्हणते.
हां
अगं बाई मला माहित नव्हतं.
हा ना, दुसरं कसं काय?
अजून यायचंच राहिलं तुझ्या घरी.
अहो जाऊ द्या, विचारलं.
आमच्या खा आमच्या खानदानीत आहे ना, तिसरा नवरदेवच करते नाही आम्ही.
हां
नाही, हा, दोनच.
नाही दोनच करता का? बर.
म्हणजे असं असेल ना.
दुसरा पटकन होत नाही, पण आता नाविलाजन झाला.
हा असं.
हा ना, आणि समजा तिसऱ्या नवरदेवाची वेळ आली तिलाच विहिरीत लोटून देत असतील.
हं.
माझा भाऊ पसंत आहे का बाई तुला?
हा बस बस.
ए बाई ग, लयच हसतो, दात काढतो.
बाई ग,
<laughs> दादा लय हसतो.
हा पण तुला पास आहे का? हा म्हणत जावं, तू मनातलं काढून टाकावर.
नाही आपला चेहराच हसरा आहे बरं का. लाजली लाजली बरं का, लाजली.
पाहू ना, मला चांगलं वाटत यावर.
याचा अर्थ पसंत आहे.
पसंत आहे का तुला?
नाही मला पसंत आहे तिला विचार आता.
इच्छा.
पसंत आहे का बाई तुला?
दादा
तिचं तोंड लपू राहिले.
हा पसंत आहे का?
हो हो म्हणू का?
मग तुला पास असेल तर.
हो.
हा
हा का?
अ, पहिल्यांदा नाही आलाय बाई तुला स्थळ, आधी येऊन गेलो तुला, आता काय लाजायचं त्याच्यात?
अगं ते नवीन आहे ना माझ्यासमोर.
हा.
पण पाहुणे
हा का?
मग
पाहुणे लय लाजळू अं, मुलगी बरं का.
नाही, माई बहीण आहे ना, अजून
हम्म.
हम्म, काटा आहे.
आहे ना, जशी तिचं
मग
हम्म.
तिकडले फारकत झाली तशी अजून घराच्या बाहेर काढेल नाही.
हम्म. नाही
काटा आहे
नाही नाही.
बाबा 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 बाबा
काटा आहे ना बाबा?
हा
तुमची बहीण काटा आहे.
काय म्हणते काटा म्हणजे काय?
का- ते बाईचं का का म्हणजे काटा टोचेल नाही का अजून बुवा असं म्हणलं नाही.
असेल काहीतरी. हा
हा.
अजून कोरीचे बा. हा बरोबर. डाग नाही लागेल, हळदीचा डाग लागेल फक्त, हळदीचा डाग लागेल.
हा हा जागे असं.
आजीच्या डागावर आहे का?
हम्म.
हम्म.
बर.
काय बोलत मला काही कळतच नाही.
ते तुला नाही कळत मरू, तुला त्याचं काय आहे?
नाही तू लहान आहे अजून.
तू लग्न झाल्यावर कळाल बाई तुला.
पाहुणे तिला एवढी सवय नाही वाटतं बाहेरची ना.
हा मग तो टोचील बरोबर. हम्म.
हा
हा. बाऊला लय अनुभव आहे बाई तुझ्या आल्या. तुमचं नाव काय हो?
ना ना बाबराव आहे.
हा, बाब्या बरोबर भरपूर शान आहे बाब्या.
हम्म?
हा?
बाबूराव ना आज काय करते तू बी येड्याने?
पाहिलं
बाबराव का?
तू जोडायला आली का मोडायला आली?
हा नाही, अरे
हो नेमकं तुम्हाला सामान.
सामान तोडतील ना ते येड्याने काय करते?
जोडायलाच आले ना. नाही ना नाही ना, नाही चांगले आहे बुवा असं.
हो पाहुणे, सामान जुळवायचं आहे का काय?
का हो? या
नाही
तर तोंड आहे ना, तोंड
असं माझी बाई
नाही नाही नाही, हा मी
हातात ठेव ना तू.
बोलत उद्या मला घरात नाही राहू देणार ही बाई तर.
आता शांत बसते, शांत.
हम्म?
नाही नाही मी अहो
ह
नाही नाही तू आली का?
छान आहे बुवा असं.
तू आली का तिला लगेच तिचे करून टाकायचे मला.
हा
हा का?
हा लगेच मोकळे करून टाकायचे.
नाही तर हिचं माझं तर एक मिनिट पटणार
नाही तर असं करा ना पाहुणे,
हा
नाही.
असं करा ना, आधी इच्छा करून टाका तेव्हा माझ्या बहिणीचं लग्न लावा तुमच्याशी.
हा अहो मी तर
हा
नाही ओ बाबूराव,
म्हणतो आमचं दोघांच एक मांडवा. नाही नाही
नाही आता असंच करायचं.
मला कुठं लग्न करायचंय, मला नाही करायचं लग्न बिग्न.
ऐ ए अंजली ऐक, मी तर असं म्हणतो ना आपलं दोघांच सोबत झालं ते बरं राहील.
तुम्ही काय चावळतो?
हा मग काय टेन्शन नाही राहणार.
नाही पण मी तर करणार नाही बरं का ही असल्यावर.
हा
हा नाही नांदून नाही जाणार हो मा बहिणी.
हिचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न नाही करणार.
नाही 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 ती अशी फक्त विचारते हो, ती घरी नाही विचारपूस करते, बाकी नाही.
ते कसं आहे ना, विचारपूस करते, मला विचारपूस करायची सवय आहे हो दादा.
बाकी लय प्रेमळ आहे ती.
हा.
अहो तिला तोंड किती आहे पाहुण्या ठिकाणी तर शांत बसाव ना दोन मिनिटं.
हा नाही नाही अशी बोलती फक्त तोंडाने बोलती ती मा बाई, फक्त तोंड्याळे, बाकी दुसरं नाही काही.
हम्म.
नाही ना.
हा हा तोंडाने काय बोलायचं ते बोलायची, बाकी वागणूक म्हटलं ना एक नंबर.
हा.
बरोबर.
हा
बरं जाऊ द्या का बा पाहुणे.
हम्म एक नंबर.
बरं तुम्हाला माझी बहीण पसंत आहे ना? बरं कसं करायचं मला सांगा.
कसं करायचं म्हणजे लग्न वगैरे काढून द्या तुम्ही.
तुम्ही म्हणशाल तसं आपल्याला काय नाही. हम्म. हे हे कुठं लग्न करीत बसती?
नाही आम्ही देऊ काढून.
हा जाऊ दे, मी तर म्हणतो ना तुम्ही
अहो दा
पहिलं लग्न केलंय, खर्च केलाय, आता पैसे का तुमच्याकडं?
अ बाबूराव खर्च नाही करायचा आता, आता खर्च नाही करायचा.
नाही नाही हां चार दोन लोक करून टाकायचं आपल्या आपल्यातच.
अहो, चार दोनही नका बोलू, मी तर म्हणतो आपल्या आपल्यातच करून घ्यायचं.
माळी टाकायच्या.
हा, बस.
मी तर म्हणतो तुम्ही अशी की नाही काढून देते.
हा बरं बरं चालेल बा.
नाही नाही अशी नाही, अशी कशी?
मग
अहो माळी टाका ना, लोक काय म्हणतील?
हा बरं माळी टाकू.
हा माळे बिळे टाकतील माळेचं काय नाही.
बरं ऐका,
हम्म.
हा.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, आता माझ्या बहिणीची आता माझ्या काही माझी बहीण काय म्हणते माहिती का, दादा अरे माझं लग्न तू करून देऊ राहिला
हम्म. हां
हम्म.
हा
तर तो कसं होईल बाबा?
नाही पण जायचं गावामध्ये कोणाकडे कोणाकडून करून खाऊन घ्यायचं त्याला काय.
नाही ना काय होतं माहिती का, लोक काय परत एक दिवस वा खाऊ घालतील, दोन दिवस खाऊ घालतील काय का
मग हम्म. एक पाहुणे तुम्हाला एक आयडिया सांगू का, एखादी बाई ठेवून घ्या तुम्ही
ठेवायला लागते ते स्वयंपाकाला कसं काय राहील बाई?
स्वयंपाकासाठीच ना, स्वयंपाक तुम्ही बाई ठेवून घ्या.
हा?
काय बोलायचंय?
हम्म.
हां
काय बोलायचंय तुमच्या बहिणीला?
नाही नाही काही नाही, तू गप तू गप.
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही काय बोलायचंय तुमच्या बहिणीला?
मी बरो मी बरोबर बोलतो.
नाही मोकळं सांगा, मोकळं सांगा.
काय म्हणते? बोला बोल बोल तू मोकळे बोल.
म्हटलं तुला बी लग्न करायचंय ना?
हा
हा तिला बी करायचंय, मग हीच करून घ्यायची ना.
हं.
काय बोलताय?
मग पाहू का विचारून?
मग मग तेच म्हणते ना मी, केव्हाच असं विचार करते, दादाचं लक्ष नाही.
हा
काय तू बाबा.
नाही नाही काय राहते पण डायरेक्ट नाही बोलते येत.
नाही काय अड अडचण आहे काही?
त्यांचं चाल.
नाही नाही अडचण नाही काही.
नाही नाही काय नाही,
हां
आता बरोबर बोला तुम्ही तुमच्याशी.
हां का
तर मी काय म्हणतो, असं म्हणणं आहे माझ्या बहिणीचं का दादा तो लग्न झाल्याशिवाय मी काही लग्न करणार नाही.
बोला ना. मग करून टाका, तुमचं करून टाका, काय अडचण नाही.
दादाचं
आहे की नाही?
हा
लग्न झालेलंच नाही होतं का अजून?
नाही पहिलं वयल होतं ना बाई.
पहिलं झालेलं आहे.
हा फारकत झाली काय करते.
हा का, दोघांच्या फारकती झाल्या का?
पहिले अशीच होती बाई तुझ्यासारखी ती.
नाही नाही माली ना. हा
हा
हा कशी
इडं आली वर्षभर राहिली
हां
काय काय म्हणता त्याला, <laughs> ती दुसऱ्या संघ काय तिसऱ्या संघ दिवसभर फिरायची बाई.
आणि लगेच दुसऱ्या मागे गेली निघून.
हां नाही
हा
तिसऱ्या सोबत.
हा
मा बहीण आहे ना, जायला असं कोणी जर बोललं चप्पल त्या चार पाच जणांचे ते थोबड लाल केले.
हम्म.
हा म्हणा बरोबर.
आणि एवढी चबरी होती, एवढी चबरी, आपण एक शब्द बोलायचं तिचे दहा शब्द व्हायचे का हो?
हा डायरेक्ट हो.
अशी अशी बाई नको हो.
नाही आपण आहे ना, आपण डायरेक्ट एका बुक्कीत चार
दादा आमच्या दादा कटाळा होता.
हा
दात खाली आलेच पाहिजे.
हा ना.
हा
हा
लय बेकार तिचे हात पाहिले का तुम्ही?
मग
हे
हा
हे बा ना बुक्का पहा ना बुक्का,
हम्म.
एका बुक्कीतच
असं जर मारलं ना माणूस जा डायरेक्ट आउट.
<laughs>
डायरेक्ट चार दात आलेच पाहिजे.
हा
हम्म.
म्हणजे काय आता दात पाडायची वेळ आणते का काय बाई?
आपले नाही काय.
मग
नाही असं कोणी याड्याने केलं तर
अहो, आता मी म्हणतो ती बाई माणूस आहे, आता तू एक माझ्याजवळ बहीण आहे, जर तुला कोणी काही म्हणलं तर मलाच राग येईल ना,
हा
मग
हा हा
किंवा तो तू तू काय दुसऱ्याच्या अंगावर जाणार नाही मारायला.
हम्म.
तसं तिच्यात हिंमत तिच्यात हिंमत आहे ना.
मग दात पाडते का?
हो हात पाहिले बॉक्सिंग होईल तिची
पंच मारायचा का डायरेक्ट? वा वा.
हा
वाली,
हा हा हा
एका
बल
तब्येत पाहिली का?
बुक्कीत.
जनावर आहे तो पाहिलं नाही का?
म्हणून पंच मारायचा.
हम्म.
हा पंच मारते डायरेक्ट.
हम्म.
बल जनावर आहे तो पाहिलं नाही का?
हम्म
बर मग आता आम्हाला पंच बिंच मारू नका, काय नका, पटकन लग्न करून
नाही हो तुम्हाला काय तू पाहुणे लोक
बरं
अं, घ्या.
आहे, बोला राग काय त्याच्यामध्ये, बोला बिंदास.
बरं मी काय तुम्हाला बोलणार काय राजा नाही बोलू ना. बरं या बघा, माझी बहीण म्हणते दादा तू लग्न झाल्याशिवाय मला काही लग्न करायचं नाही, बरोबर?
हा बरं बरं हा मग
तर मग आता असं आहे माझं मत आहे बा, तुमची बहीण आहेच आहे आणि माझी बहीण तुम्हाला द्यायचीच आहे, मग तुमची बहीण मला देऊन टाका,
हां हा माझी बहीण आहे ना. हां
ए बाबा, डोकं बिकं फिरलं का तो आलं का?
म्हणजे साठ साठ लोटं करून टाकू.
डोकं फिरलं तुझं आलं?
गप
तुझी
हे बाई
ग गप ग.
बहीण मला देऊन टाका म्हणतो तो. गप तू, तुझं बी लग्न होऊ देणार नाही मी. तू आकाशावरून बोलला मग तुझी तुझी बहीण मला देऊन टाक म्हणून डोक्यातच घालल तो आल्या मी.
अरे अरे नको ना बाई बाई अगं आपण जमवायला आलो, भांडण करायला आलो कुठं?
मग माझ्याशी लग्न करायचं म्हणतो, एका बुक्कीत त्याचं तोंड
हे पाहुणे कोणी सांगितलं?
आपण कशाला, कशाबद्दल
फोडल तो आम्ही. तुला कळतं का दादा काही?
मी थांब.
काय?
याचं एका बुक्कीत याचे दात पडल. मी
अरे ठीक आहे, तू पा
अरे ए
मी लग्न करणार नाही,
उठा उठा.
चल तो घरी उठ उठ रे.
लग्न
अगं थांब
ए
करणार नाही मी.
ना
उठ उठ.
ए ए उठा उठा उठा.
पाहुणे, थांबा. का बरं का?
म्हणजे माझ्या भावाचे दात पाडायला आली का तू?
हा, नाही नाही, थांबा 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 थांबा.
हा वा
अरे
मी लग्न मी मग तुझा भाऊ मला कशावरून बोलला?
तिकडं माझ्या भावाचे दात पाडते का तू? हा का का बरं दात
मला
अहो
पाडते?
तुझा भाऊ मला
थांबा,
ऐ निघा
कशावरून बोलला? मला
मनीषा
निघा
लग्न करायचं.
दो, दोन मिनिट, दो, दोन.
निघा निघा.
तुझा
अरे ते
मला
भाऊ मला तुझा
मनीषा मागे सर.
लग्न नाही करायचं, मला लग्न नाही
भाऊ मला कशावरून बोलला?
अगं थांब, अगं थांब,
तू
करायचं दादा,
ए
सर हा तू सर.
अजिबात नको आहे असं.
थांब ना.
मन
हे असं स्थळ नको
हा थांबती मी, चाल
दा
मला, अजिबात
बोल बोलत नाही मी आता.
पाहुणे, दोन मिनिट, दोन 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 मिनिट.
नको.
हा
अगं ते लग्नाचं बोलले, दुसरं काही बोलले का?
हा
लग्न जोडवायला आले का मारा
वाईट
ठीक आहे चालेल.
मारा करायला आले?
नजर ठेवले का त्यांनी तुझ्यावर?
नाही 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 जाऊ दे.
अरे रीतसर लग्नाचं बोलताय ते.
हा ठीक आहे चाल, जाऊ दे पुढं.
आ, तू तरी अशीच आहे ना, बिना लग्नाचीच आहे ना.
हा हा बोल.
मग तू पसंत आहे का नाही ते तू बोल ना,
नाही मला
बाई ये बाई.
आता नाही
चांगला माणूस आहे.
पसंत नाही तो माणूस.
ओ ओ पाहुणे साहेब,
आपल्या पसंत.
हम्म
बाई तुला राग आला ना बोलण्याचा मावला. एक मिनिट ऐक.
हा
तो भाऊ कसा मा बहीण मागायला आला
हा
हम्म
बरं आहे?
माझा भावा मी दिले कशी बे?
जर मी ना मी जर नाही दिली माझी बहीण तो भावाला, तुला किती राग येईल? किती राग येईल?
हा ठीक आहे चालेल चालेल.
हा
ए बाई, मी आडवे तिडव्यात बोलली का?
पण मला लग्न नाही करायचंय, मी तुम्हाला आता सांगते.
मग तो भाऊ तो भाऊ लई प ये तर मग तिकडे हिंडू दे ना गाल्या गाल्या ना. हा
आता पुढं लांबू नका, मी बोलली ना झालं बुवा, मला लग्नाविषयी नाही बोलायचं.
तिचा भाऊ डायरेक्ट तुम्हाला मागायला आला बहिणीचा हात, तर मी काय बोलली का?
नाही
आणि तुम्ही मागितलं तर मग ही कशाला
बाई जमू दे ना,
हा जाऊ दे, चल चल जाऊ दे.
लगे भडकली?
वाहू दे ना, दोनाचे चार वाहू दे ना.
हा चाल.
तू काय अडवणी करू राहिली?
हा ठीक आहे, मी आता माघारी घेतली ना, ठीक आहे चालेल.
जाऊ दे, तिला दुसरा पाहायचा असेल एखादा बरोबर.
नाही नाही नाही
आता आमच्या नाही पसंत म्हणा,
हा
अ तुमची बहीण माझ्या भावाला पसंत आहे, पण मला अगं बाई मला तुझ्या भावाशी
मला नाही पसंत ना, पण आता एवढी चढेल ननद बाई पाहिजे का?
पाहुणे जाऊ दे तिच्या कुठं नादी लागा त्या.
अहो, का लहानाची आगे बोळ सांगा तुम्ही.
अहो, नादाने ते
हा बाण बाण करायला की
आताच एवढी बोलती तर घरात गेल्यावर किती बोलत.
कुठे बी नुसतं येड्यानेच करते का ग?
हा?
हिला नुसतं माणसं दिसले का मारायलाच लागत. अरे पाहुणे संबंध काय जुळवायला आलो आपण.
मी काय म्हणते असं नेमन टेमन बोलायचं, लग्नाचा विषय नाही बोलायचा.
ॲलर्जी आहे काय माणसाची?
अहो लई राग आहे माणसाचा.
बरं थांब एक मिनिट.
ॲलर्जी आहे.
का हो तुम्हाला एवढं राग आला? बरं तुम्ही तुमच्या भावाची आयुष्य जाईल का तुमचं?
भावाच्या इथं नाही जाणार माझं आयुष्य, पण माझे मला लग्न नाही करायचंय ना.
अहो करून टाका बा, माझी सोय होऊन जाईल, तुमची सोय होऊन जाईल.
अगं कर ना, चांगले पाहुणे दिसत्या.
तो भावाची तो भावाची सोय होती, मा बहिणीची सोय होऊन जाते, काय फरक पडतोय?
मग
त्याने जर मा बहिणीला त्रास दिला बरोबर तर ते
मी आगीचा गोळा, तो माणूस भोळा, कशाला हे करायचं.
अरे काय नाही, तू जरी आगीचा गोळा आहे, तो माणूस जरी भोळा आहे,
हा हा
हम्म
एकमेकाला प्रेमानं केलं का होऊन जातं सगळं.
मी सांभाळून घेईल. मग आता काय करणार तू आग होय ना इस्तो होय का रे बा.
मग मग लग्न झालं एकमेकाला प्रेमाने चोळा, आता काय सांगू.
ठीक आहे चालेल. बरं तुमचं दो दोघे एकामेकाला पसंत आहे का तुम्ही?
पण तुला पोरं सोरं होते ना, पण पोरं सोरं होते ना.
हा
हो पाहुणे टेस्टिंग काय गेल नाही, थांबलीच नाही, फक्त आधीचा राग लागेल. उद्या तुम्ही म्हणशाल त्या आईला पोरवा आहे ना, पुन्हा या माझ्याकडे बामट्या मारीत.
आता इथपर्यंत बोलता बाबा.
मग आता मी बी तुम्हाला तुमच्या बहिणीला असं विचारू का?
नाही नाही आमच्या पोरी ह्या बहिणीला आहे ना पहिले आहे ना पोरग म्हणजे दिवस जाय गेले होते.
हम्म
मग जेव्हा तिचं नवरा हे झालं ना तर आम्ही लगेच क्रिएटिंग करून टाकली तिची.
हम्म नाही तिला हळदीचा डाग लागेल फक्त, तिने हातच लावू दिला ना.
काल आमच्या पो- आमच्या बहिणीची गॅरंटी मी देतो ना.
अहो ते हां हा का?
तुम्ही आजही दोन चार पोरं होत्या तरी ते आम्ही नाही म्हणणार नाही. हा
बरं मग काय टेन्शन नाही. नाही हिचं असं झालं ना, ते लग्न झालं आणि त्यानं काय हात बीत लावला वाटतं, येऊ दे तिथंच दे दानादन दे दानादन.
हा
तुमच्या बहिणीला लय माणसाची ॲलर्जी दिसते वाटतं.
लय आलं लय लय राग आहे आता काय सांगा.
म्हणजे माणसाला जवळ येऊन देत नाही का?
मला
जवळ म्हणजे आमच्या मळ्यात कोणी येत नाही हो.
आपलं लग्न होईल.
मग तुमचं कसं काय?
हा ना, आता कसं व्हायचं मग?
हो हाय तयार झाले.
हो आपलं लग्न होईल, तुम्हाला दहा फूट रा- लांब राहावं लागेल.
हा हा
मंजूर असेल तर हो म्हणा, नाही तर चल रे बाबा.
म्हणजे
मग तू माझं नको होऊ देऊ, अरे मला तर होऊ दे, माझी सोय लागू दे.
भाऊ मग आता ही काला करायची मग मला ही?
हा
मग हे आमचं लग्न करून काय फायदा आहे?
आता ही बाई जर म्हणली भाऊ लग्न लग्न होईल आणि तू झोप बाहेर आणि मी झोपते घरात, मग ते कसं काय जमायचं ताळमेळ? वंश कसा वाढायचा
साठ लोट
मग
मग?
म्हटल्यानंतर तर ती जर तसं आठ ठेवत असेल
नाही, मी करायला तयार आहे ना.
म्हणजे उद्या तू त्या बाबाला
ना तर मी पण तेच.
मी मी तुझ्या तुझ्या भावाशी लग्न करायला तयार आहे बाई, पण मला माणूस हा प्रकार चालत नाही, मला लय संताप होतो.
म्हणशील. हा पण मग लग्नच कायला करते?
मग तू अशीच राह ना तिकडंच, मग तो भावा तिकडं.
मग मी तिकडंच राहील भावाकडं. चल भाऊ,
हा
हा
चल ना मग आता
माझा संसार होतील का भाऊला अं, घेऊन
अरे मग मग आता होऊ दे.
नाही नाही मग नाही
गेल्यावर?
तुझं
नाही मी
हा
करून घे ना बाबा.
मी तुला ना तुला नाही घेणार करून तिकडं.
नाही बाबा, मग नाही जमत.
नाही
हम्म.
नाही, आपला संबंध नाही जमत.
का पाहुणे जाऊ दे ना आता, पोर पडली होती आम्हाला.
अहो जमा जमा मग माल काय होईल?
हा
हे आमच्या भावाचं झाल्याशिवाय आम्ही मी लग्न करत नाही.
माल माल हातावर परपंच येईल ना.
ए बाबा मी काय म्हणते, माझी मैत्रीण आहे ठकी.
नको नको, कोणाचं नाव नको सांगू बाई. इकडं कसं आहे बघा, ऐका पाहुणे,
नको.
हम्म हम्म हम्म
जर मा बहिणीचं काही चुकलं तर तुम्ही मला फोन करणार आहे, बरोबर?
हम्म हो
जर तो बहिणीचं काही चुकलं तर मी तुम्हाला फोन करणार आहे.
हो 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 बरोबर.
म्हणजे एक आपण नवरा एकूणारा काय झालं गुतेला राहू
गुतेल राहू
हम्म.
मग, बरोबर?
साठ लोट. हा हा तू बी घेऊन जाय.
मग तुम्ही काय म्हणा, तुमची बहीण घेऊन जा. मी काय म्हणा, हे भाऊ तुझी बहीण घेऊन जा का, बरोबर आहे की नाही?
बापरे,
हा
यांनी एक चापट मला मारली की इकडे दोन टाकायच्या, खाना खान
हा कसे
हा
खाना खान.
बोलले.
तिच्यामुळे मग साठ लोट पाहिजे.
अच्छा म्हणून तुम्ही साठ लोट करू राहिले का?
हा मग हिला दोन तीन पोरं झाली तर हिला दोन तीन होते.
म्हणजे म्हणजे मी जर हिच्या दोन चार पप्प्या घेतल्या तुम्हाला माहित पडलं की तुम्ही लय हिच्या दोन चार पप्प्या घेशाल
हा नाही नाही, असं नाही, नाही ते असं नाही होय.
कशाला? नाही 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 नाही.
नाही का?
पप्प्या घेणार येऊ ना काय
हे असे काय चावटपणा नाही,
हा तू सगळ्या
नाही नाही ये नाही.
तुम्हाला भांडायचं सांगते.
गोष्टी सांगायचं नाही पण मग लग्न झाले हो.
फक्त तुम्ही काही त्रास दिला मग तिनं मला फोन करून सांगितलं.
हा अच्छा म्हणजे प्रेम केलं ते नाही सांगायचं, फक्त त्रास दिला ते सांगायचं.
नाही होय, नाही नाही म्हणजे आता एवढं कुठं सांगायचं का
मग चालेल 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 अंजली.
तू लयच बोलतोय बाबा,
तर काय करते अहो एकटं जीवन लय अवघड आहे अंजली.
लयच बोलतोय.
हा
आता तुझं काय ते फायनल कर आणि चल पटक्यान.
हा
मला आता इथं बसून चक्कर येऊ राहील.
बरं तू पाहुण्याचा विचार कर ना थोडासा.
ना चहा ना पाणी ना काहीच ना काहीच विचारलं नाही त्यांनी आपल्याला.
आल्याबरोबर या बाईला म्हटलं तर काय म्हणे,
आता आपणच नाही म्हणलो ना, आता तुला हॉटेलवर आपण चहा नाश्ता करून नाही आलो का?
मग
काय घेते त्यांच्याकडं?
नाही का?
अहो सगळं दिलं आज तुम्हाला. पण काय झालं माहिती का,
सगळं देतील ते.
आहे का पण तुमच्याकडे आहे का?
गॅस संपलाय. हा गॅस संपलाय बरोबर.
हा हम्म हम्म साखर संपली.
आणि हिला साखर आणायला लावली तर तिकडे दुक दुकान बंद होतं. मग आता तुम्ही
हा मग मग माहिती ना ते कारण माहिती ना हो.
जाऊ दे, रांची रांची
काय करणार?
कारण
बसती आहे.
आणि पाणी आलं
अहो
हा
तर तो पाचच मिनिटात पाणी गेलं. ती दोन धुत होता धुत होती.
अहो, मला माहिती आहे ना कारण.
पण जाऊ द्या आमच्या कारण तुम्ही घरून चहा पाणी पिऊन नाही आले का?
अहो आलो.
आणि तुम्हाला काय असं
आम्ही तर गण करून आलो.
हो वाटलं पाच पन्नास रुपये घेऊन जा आणि
वाटलं का लोकांच्या घरीच चहा प्या? आणि हा
द्या ना
रस्त्याने चहा पाणी घ्या.
अरे तू कुठं प्रकरण वाढीत रे, एवढं पेमेंट आहे ना मला, तू काय टेन्शन घेते
चहा पाणीला घेऊन आपण बाहेर चहा पाणी करू ना.
पण ते जाऊ द्या,
रिकामट?
हा
बाकीचं जाऊ द्या.
हा
माझ्या भावाला बा तुमची बहीण दिल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
आता आता हे आता आता कसं करायचं?
हा एवढं आहे हो.
आपण दुसरीकडे बघू ना. तुला हीच
अरे मला पटली ना, मा मनात बसली.
सडी सडी पोर स्वार नाही तिच्याजवळ.
नाही.
हा मग तुम्हाला भेटेल पण दोन पोराची आई, चार पोराची आई.
काय करते ते पोरावाली करून मग,
हा
हा
म्हणजे तिलाही सांभाळा
लोकांची
पोर.
आणि ते रेडीमेड ते बी सांभाळा.
सांभाळणार आहे का तुम्ही?
काय होतं मग, काय होतं मग त्याला
रेडीमेड लोकांची सांभाळणार आहे?
हम्म.
सांभाळल्यानं?
सांभाळायला तयार आहे तुमची बहीण?
पहा तीस हजार रुपये महिन्याला पगार आहे.
मग
बहीणही सांभाळायची, तिथं दुसऱ्याचे पोर
आता समोरची
बहीण नोकरीला आहे का तुम्ही?
परत
समोरचे लोक आम्हाला चांगले पाहिजे नाही. तिला दोन पोरं असो या तीन पोरं असो, आम्ही तिला सांभाळून घेऊ, तिचे पोरं बी सांभाळून घेऊ.
बरं का पाहुणे, पाहुणे मला जर बाईक करणारी भेटली ना तर मी माग पुढे पाहणार नाही, काम करणारी.
करणार म्हणजे हा तुम्ही मा बहिणी कुठे घाला हो, कोणत्या कामात घाला.
हा ना, ये बा घरात असलो नाही म्हणले नाही पाहिजे, वावरात गेलो नाही म्हणले नाही पाहिजे, कुठे गावात गवत्रीला गेलो तर नाही म्हणले नाही पाहिजे.
हा अहो मी जर गा मी जर
हम्म, उठता बसता पाहिजे ना बा माझ्या भावाला.
हा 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 नाही मग कामच पोरगी आहे, मग काय बिहावे.
गावाला गेलो ना, मी गावाला जर गेलो ना तर तिला मी जर सांगितलं दिदी रानात जाय तर सगळं करून यायची. हा नाही मोटर चालू कर, बारे द्यायची, जनावर चारा पाणी करायची, झाडझूड करती.
हम्म
हां माझं काय करायला पाहिजे माझ्या बहिणीनं?
बरोबर आहे.
नाही
चालेल, म्हणजे तुमची आठ थोडी माग घ्या ना, एक तर ती नाही म्हणती.
आत नाही आपण तर काय आहे.
हो तिलाही उपाध होईल तुम्हाला, मारेल बी एका दिवशी ती.
नाही नाही मग जा दे, तिच्या हातून मेलं तरी चालेल, पण करेल तर मग हीच करेल.
हा बरं घ्या ना अंजली करून म्हणते तर पाहुण्याला पसंत पडली तू, मग जा दे, का नाही म्हणती,
जा दे, मला आवडली, खरंच आवडली.
तुम्हाला यांना मी आवडली तर तुम्हाला ती आवडली ना,
जा जाईल तुझ्या सोयी लागून.
हा हा
तुझं मनातच आहे का ते?
मग होय.
मनात म्हणजे आता जाऊ दे, नाही इच्छा म्हणजे बाय तुझ्या दोनाचे चार होतील, एखादं पोर सोर होईल, जाऊ दे मरू
तुझी इच्छाच आहे का ती?
हा
दे.
ए बाबा, अरे तू मरशील ना रे बाबा
हा
का बरं?
माया हातून.
कसं काय
एका फटक्याचा नाही तू माया हातचा.
म्हणजे तू नवऱ्याला मारित होती का?
नवऱ्याला मारत होती का म्हणजे?
म्हणून सोडलं
म्हणजे
हा
वाटतं नवरा.
हा
ना बाबा तोच तमाशा आहे.
मी काय म्हणते,
अरे देवा,
म्हणजे तुला त्या गोष्टीची तुला तो आणि त्याची ओळखच नाही काशी म्हणजे
नाही तू कशाला लग्न करतो माझ्यासोबत?
तिला फक्त खायचं.
वाढवा काम होईल बाबा. थांब इथं, इथंच लाव ब्रेक.
पहिले अं, नवऱ्याला मारून झोडूनच निघून येले वाटतं बाई.
तुझा
ना
हा तुम्हाला बोललो ना ते पहिलेच रात्रीला हाणलं होतं नवऱ्याला, लंगडा करून निघून आली ती त्याला हातपाय मोडून त्याचे.
नवरा हम्म
ते तो आयुष्य कसं जायचं
मग हे असं जर असेल तर काय आम्हाला सोयर पण
असंच जाईल,
कसं याचं याचं प
नको.
असंच. हा हो
याचं त्याचं पाहायचं फक्त. हा
हा ना
झालं आता.
मलाही चिंता पडली आता मी करावं काय चालेल.
मग असं करा तुम्ही दोघं भाऊ आहे ना, तिकडंच पाहा तिकडंच राहा खरं. आम्ही आम्ही बहीण भाऊ राहतो इकडं.
करा तुम्ही तुमच्याच हाताने भाजी भाकरी करा बहीण भाऊ आणि खा, आमच्या घराकडे
हा
जाऊ द्या, मी काय
येऊ नका.
हम्म हम्म
म्हणते करून घेऊ, पण तुम्हाला मी जेवढं सांगितलं तेवढं तुम्हाला करावं लागेल.
पोर सर हो देशील का नाही एखादा?
नाही
नाही बा, आपल्याला नाही ते आपल्याला आपल्याला दोन चार पोर
तिच्या आईला मग
आपण काय करू, अनाथ आश्रममधून एखादी घेऊन येऊ.
पाहिजे. नाही रे भाऊ नाही, आमच्या रक्तातच पाहिजे का रे आपल्याला.
नाही नाही, आम्हाला रेडीमेड नाही पाहिजे.
मग मला एखादी सवत करून आणा.
हा.
का पाय आता
अहो त्यांना एक भेटायला तू तू दुसरे कुठं पंचायती करून राहिली, ते
शाळेला काय सवत काला.
हा
तर साटं लोटं करून मग देवर.
ए बाई, माझा भाऊ एवढा श्रीमंत नाही दोन दोन बायका पोसायला.
मग
हा
श्रीमंत काय होतं त्याच्यामध्ये? श्रीमंत आणि गरीब दोन बायका मग चांगलं असतं ना.
नाही रे भाऊ नाही,
हा, दोन बायका चांगला असतं म्हणे.
हा
बरं जाऊ
तुला पटत.
काय बाई,
दे बरं का पाहुणे ऐका, असं करा पहिले लग्नात वाहू द्या, हळूहळू होतं सगळं, घ्या प्रेमानं.
नाही हो, तुमची बहीण जर आता अशी बोलती
आता असं एवढी टाईट सारखी बोलती बाई.
नाही मी सांगतो ना तिला.
डायरेक्ट म्हणा दहा फूट अंतरावर झोपायचं, मग ते क- क- काय नुस- तिचा काय लांबूनच वास घ्यायचा का मी असा वास घ्यायचा?
नाही नाही एवढं नाही, नाही अंतर कमी करून टाकू आपण, अंतर कमी करून टाकू.
हा?
ऐ, दहा फूट असं राहतं का?
गुलाबाचं फुल देटायला ताज.
हा.
ऐका तिला आहे ना पाहुणे खरं माहिती नाही, तिला सांगतो मी समजून की नवरा बायको झाले हो ना, लांब लांब नाही झोपावं लागत.
हा.
नाही नाही, झोपायचा झोपाय झोपायचा विषय नाही इथं.
हं
दहा फूट बोलली मी.
अहो आता विचार करा आता तुमचं.
हां नाही ती- हा म्हणली पा, ती म्हणे फक्त दहा फूट लांब राहायचे दिवसा, झोपायचं काय प्रॉब्लेम नाही.
दिवसा दिवसा म्हटली ना तुम्ही, नीट ऐका ना.
काय काय
हा दिवसा हात नाही लावायचा, दिवसा दिवसा.
दिवसा दिवसभर तुम्ही.
थांब थांब मला ऐकू दे.
मी काय म्हणून राहिली, तुम्ही काय करा आता, तुम्ही यांचं काय काय नाही ते व्यवस्थित करावं.
हं.
हा, यायचं केलं मी व्यवस्थित, तो तो आपलं काय
हां, आपलं काही नाही, मी लग्नाला तयार आहे, फक्त माझ्या भावाचं होऊन जाऊ दे.
नाही नाही, माझ्या भावाचं झालं का मग मी करत.
संघाचच होणार. या बाय, माई बहीण माई बहीण याच्या बरोबर जाणार पाहुण्याबरोबर, आणि तू माझ्याबरोबर इकडे थांबून घ्यायचं.
बरं एक काम करा, हं. एक काम कर, लगेच चला आताच्या आता आहे ना, जाऊ मंदिरात माळ टाकून ये.
हा
तुम्ही मा बहिणीला घेऊन या, मी तुमच्या बहिणीला घेऊन जातो.
हा हा.
कारण आहे ना, मी जर तुमच्या घरी आली ना तर माझ्या भावाला भाकर कोण देईन?
हम्म.
मग असं ना हो, काय करायचं आजची संध्याकाळचं
मग ही घालील ना.
म्हणून लगेच तिला पाठवा.
हा
का गं अक्का, आजच संध्याकाळी उपाशी राहायचं काम होईल.
हा मग
पाहुणे ती मला घालील तो ही तुम्हाला घालील,
आ, कसे बोलले?
हा हा
लगेच सोय आजची आज.
अहो दोघांच्या सोय झाल्या ना.
मग
अरे तू काय दोतल्यावानी बोलतोय?
खायची सोय मग तू खाऊन नाही का, तू काय
हा, तू काय डोकं बिकं तर नाही फिरलं ना? तू माझा भाऊ आहे का? त्यांचा कोणी नातेवाईक लागतोय?
मग तू करून नाही घालणार का त्यांना?
अरे तू का त्यांचा कोणी लागून आला का?
अरे बाई काय घरात ठेवायची वस्तू राहते का?
अरे बायको काय ग- गा- तुझ्याकडे अजून बायको बी आली नाही तरी बैल झाला लगेच.
म्हणजे आईला काय करायचं आता?
चल आता, काय करा करायचं नाही तुझं, नको करू तू आता.
म्हणजे दर तुझंही होऊ देऊ नको आणि दर माझी सोय होऊ देऊ नको.
हा,
भाऊ ते काय पाहिजे तो, तो ब- काय परपंच होणार नाही, तुला हातावरच परपंच करावा लागणार.
हा हा
जा जा चालू दे हातानच मग काय
चला आता मला हातानंच करायला लावा आता, चाल नाही म्हणते तर. बरं झालं असतं, तुझे दोन चार झाले असते, माझे दोन चार झाले असते.
तुम्हाला द्यायची नाही का तुमची बहीण?
काय आता तुझं एवढं ठसठसा करीत आता खरं.
तुम्हाला द्यायची नाही?
बाई तुझं तर लेच तुरा वरती आहे.
हा तुला जर तो भावाला हातानेच करायला लावायचं.
नाही, तुम्हाला तुला द्यायची नाही का बाबा? मी काय म्हणाली, तो हाताना बिताना करो या तो कशाना करो का तो
हा हा
अहो स्वयंपाक पाणी म्हणताय ते नीट
गचडून गचडून मरून जाओ
हा,
ऐक बाई.
बर का, तो गचडून गचडून का मरून जाय ना.
हा. बर
आणि तुला तुझी बहीण द्यायची नाही का?
नाही द्यायची म्हणा तू आल्याशिवाय.
तू तयार असेल तू.
मी तिला घरातून उचलून घेऊन जाईल.
हा तू काय साहेबीन लागली का कुठली बाई मला घरातून उचलून घेऊन जायला?
उठू का मग?
हे असे असेल तर जाऊ दे ना, काय तुम्ही धरून बसले?
ए बाई, ए बाई, अरे आवर ना तुझं तोंड आवर ना, आयला तू
हे स्थळ भेटलं
म्हणजे मी आता एवढं तोंड
गावात तसंच केलं.
का तुम्हाला?
एवढं तोंड आवरून
हा
ये गणपे आलता ना येडा गांडे ते गणपे.
सणबी ये लोक नाही म्हणून राहिले.
हा
हे स्थळ भेटलं का तुम्हाला?
अ पाहुणे
अ ऐका, काय असं नसन आपल्यावाला, आपण लग्न वगैरेंचं करू नंतरून, पहिले यांचं करून टाकू.
जाऊ दे, जा म्हणा त्यांना, आम्हाला नको.
संगच संगच माग पुढं नाही.
पाच मिनिटाचा काय एक सेकंदचा सुद्धा अंतर नाही पाहिजे.
एवढा उताला का? एवढा उताला आहे बाबाला लग्न करायचा?
हा मग मग
हा हा
माझा भाऊ जवान आहे,
मग जेवण येतं मग मी काय
माझा भाऊ बी जवान
ते बी
काय म्हातारा काय?
आहे,
म्हातारा आहे.
जेवणाची फक्त दाढी
माझा
हा डावळी
डावळी आहे.
भाऊ जवान आहे, फक्त ते
काळी केली ना दाढी,
हम्म
हा,
मग तू म्हणजे आपला नवरा काय दिसतो?
सकाळीच
हा अजून
अप्सरा हिरो दिसेल हिरो.
त्या नाही नाही
डोक्यात तरी आहे का डवळे?
हम्म
हा वर काळे खाली
बाप रे हिरो.
मग
डवळे पाहून घे.
हा, ऋतिक रोशन.
हा
नाही नाही ते पूर्ण आहे ना काळेच होते, पण व्हाईट कलर लावला
हा
हा ते काय
सकाळी.
असं आहे ते
हा
हा
शायनिंग केली मी ती.
कलर हा.
शायनिंग केली, पोरगी बघायला येणार आहे ना मग
हम्म
हा असं
शायनिंग दिसली पाहिजे.
हा,
असं.
वर काय खाली डवळे.
हा.
मग यांचे माळे टाकून देऊ आधी, चला.
चला मग आता असं करा, चला आपण हा तुम्ही इकडे हिला घेऊन या, सोबतच करून घेऊ, माळे टाकून घेऊ.
चालते ना? हा चला बरं.
चला
ए चल
माळे टाकून घेऊ.
हा लय काला टाइम लावायचा शुभ कार्याला.
मनीषा. नाही नाही नाही. ए बाबा.
हम्म? बाई वन वन नाही करणार
हा
आपल्या इथं
हा?
नाही,
मंदिरात जायचं का?
झालं माझ्या संध्याकाळचं काम झालं, जेव्हा खावायचं.
चल
हा ना.
हा
हा
बरं कटकटून मिटली ना एकदाची.
हा बस.
दारबीर लावून घ्या ना, काय नाही का राहत.
नाही काय नाही, आमच्या दाराला काय नाही.
हा कडीबिडी लावून राहत म्हणजे कसं.
हाय आमच्या घ
चल बाबा, घे तिला पुढं कर, चल.
चला भाऊ. पाहिलं ना, तू कोणाच तरी घरची लक्ष्मी बनशील आणि ही आपल्या घरची लक्ष्मी म्हणून झाला,
हम्म.
मग ए, डोक्याला ताण नाही.
टेन्शन नाही राहणार आजच्या. ये साठ लोट केलं म्हणजे झंझटच नाही
मनीषा
हे एक दोन फुलं घेऊ का?
मग.
हा घे ना, घे घे.
हं?
हातात द्यायला लागत ना आपल्याला.
हा, मग तेच म्हटलं घेऊ का फुलं?
हा घे. एक एकोणाऱ्याच्या हातात देऊ ना.
चला मग, लय भारी मुहूर्त राहिला पण पाहुणे बरं का.
लय भारी लय भारी.
हा वाहणारच नाही म्हणे कोणाचं, आपल्यासारखं कोणाच वाहणार नाही.
असं समज कोणाचाच होईल नाही बरं का. हा कोणाचाच होणार नाही.
चला मग.
चल.